तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून कर्जत तालुक्यातील नेरळ येथील विद्यामंदिर उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वाणिज्य शाखेतील साक्षी दत्ता मते हिनं चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. या विद्यालयातीलच वाणिज्य शाखेतील लीना मधुकर म्हस्कर हिनं त्र्याण्णव टक्के गुण मिळवून तालुक्यात द्वितीय क्रमांक, तर अभिनव ज्ञान मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेतील रिया रामदास गोपाळे हिनं ब्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलाय. तालुक्यातील सर्वच कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये मुलींनीच वर्चस्व गाजवत पुन्हा एकदा मुलांना मागे टाकलंय. सातवीत असताना साक्षी मते हिच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्यानंतर तिच्या आईनं कुटुंबाची सर्व जबाबदारी पार पाडली. साक्षी आणि तिचा भाऊ तसंच आजी आजोबांचा सांभाळ केला. साक्षीनं बारावी परीक्षेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलंय. सध्या तिच्या यशाचं सर्व स्तरातून कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारे यांनी तिला भेट देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तालुक्यातून कोणत्या शाखेतून कुणी प्रथम क्रमांक पटकावलाय ते पाहूयात. विज्ञान शाखेतून यशस्वी गुरुनाथ जाधव अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवत तालुक्यातून प्रथम आली आहे. यशस्वी ही कर्जत येथील अभिनव ज्ञान मंदिर कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी आहे. वाणिज्य शाखेतून साक्षी दत्ता मते हिनं चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. साक्षी ही नेरळ विद्या मंदिर येथील विद्यार्थिनी आहे. तर कला शाखेतून सायली जयवंत माळी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावलाय. सायली ही गौळवाडी कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.